नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला प्रकल्पग्रस्तांचे लोकनेते दिवंगत दिबा पाटील यांचेच नाव दिले जाणार असल्याचा पुनरुच्चार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी कळंबोलीमध्ये करत यासाठी आवश्यक तो ठराव राज्य सरकारने केंद्राकडे पाठवला असून लवकरच अधिकृत घोषणा होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पनवेल शहराला आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळवून देणारे राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विशेष मुलाखतीचा कार्यक्रम कळंबोली येथे झाला. सुमारे 40 मिनिटे चाललेल्या या संवादात अभिनेता प्रसाद ओक आणि अभिनेत्री अमृता खानविलकर यांनी मुख्यमंत्र्यांची मुलाखत घेतली. या कार्यक्रमासाठी 100हून अधिक गृहनिर्माण संस्थांचे पदाधिकारी आणि रहिवासी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्र्यांनी व्हिजन 2030 पनवेल ही संकल्पना मांडत येथील सर्वांगीण विकासाचा आराखडा सादर केला. या कार्यक्रमाला माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार विक्रांत पाटील, भाजप उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे, कोकण म्हाडाचे सभापती बाळासाहेब पाटील, ज्येष्ठ नेते YT Deshmukh, दिबांचे पुत्र अतुल पाटील, डॉक्टर गिरीश कुणे, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शिवदास कांबळे आदी मान्यवरांसह विविध सोसायटींचे प्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता तुम्ही दिबा पाटलांच्या नावाचा उल्लेख केलात विमानतळासाठी, तर उत्सुकता म्हणून विचारतो की त्याला इतका विलंब का लागतोय?
नाही, त्याच्यामध्ये प्रोसेसेस पुष्कळ आहेत. काय झालं की मध्यंतरी कुठलीच नावं द्यायची नाहीत असा एक निर्णय सरकारने घेतला होता, मग तो निर्णय बदलला. त्यामुळे आता त्याच्यामध्ये पहिलं स्टेप असते की राज्याने रिकमेंड करायचं, ते आता आम्ही रिकमेंड केलं आहे. आता त्या ठिकाणी त्याच्यावर पुढची प्रोसेस चालली आहे. मला असं वाटतं की आता त्याच्यात खूप जास्त विलंब काही होणार नाही, आपण लवकरच हे नाव देऊ शकू.
ज्या विमानतळाचं भूमिपूजन आपण केलं तिथे पहिल्यांदा लँड होताना काय भावना होत्या?
मला तुम्हाला सांगतो, अतिशय आनंद झाला, कारण नवी मुंबईच्या एअरपोर्टची घोषणा 90त झाली होती, पण ते कासवाच्या चालीने चालत होतं, त्याला परमिशन्स मिळत नव्हत्या. पण ज्यावेळेस मोदीजींचं सरकार आलं, आणि मी तुम्हाला घटना सांगतो की केंद्र सरकारशी संबंधित 8 परमिशन 8 ते 9 वर्षापासून मिळालेल्या नव्हत्या. आणि मोदीजींची एक व्हिडिओ कॉन्फरन्स होते, त्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये मी ते लिस्ट केले आणि काय परिणाम होतो बघा, ज्या दिवशी सकाळी मोदीजी रिव्ह्यू घेणार होते त्या दिवशी सकाळपर्यंत 7 परवानगी आल्या आणि जी 8वी परवानगी होती मोदीजींनी विचारले का नाही आली, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की याला 1 महिन्याची स्टॅट्युटरी नोटीस द्यावी लागते, ती आम्ही दिली आहे, ती संपल्याबरोबर ही परवानगी पण देऊ. आणि या सगळ्या परवानग्या आल्या आणि त्याच्यानंतर त्यातले सगळे अडचणी आम्ही दूर केल्या. विशेषतः नवी मुंबईच्या लोकांचे मी किंवा पनवेलच्या लोकांचे, उरणच्या लोकांचे किंवा या सगळ्या भागातल्या लोकांचे मी मनापासून आभार मानतो. इथली जी गावं होती, आता त्या सगळ्या गावांची नावं मला आठवत नाही आहेत, पण त्या गावांनी इतकं प्रचंड सहकार्य केलं आणि म्हणूनच या ठिकाणी आपण हे करू शकलो. आमचे रामशेठ या ठिकाणी आहेत, रामशेठ ठाकूरांनी खूप आम्हाला त्याच्यामध्ये सहकार्य केलं, अन्यथा हे फार कठीण काम होतं आणि त्या सहकार्यामुळेच लोक कन्व्हिन्स झाले आणि आपण फास्ट हे काम पूर्ण केलं.
कुठल्याही प्रकारची डेव्हलपमेंट असो तर ना तिकडे नागरिकांची थोडी गैरसोय होते. शहरं विस्तारतात तेव्हा तितक्याच अधिक सोयी सुविधा सुद्धा तयार कराव्या लागतात. म्हणजे एकीकडे पोचायला रस्ते, दुसरीकडे जगायला पाणी, हे सगळं तर बेसिक झालंच. तर ह्या भागात रस्त्याचं आणि पाण्याचं काय नियोजन आहे?
नाही, पहिल्यांदा तर पाण्याचं नियोजन हे अत्यंत महत्वाचं आहे आणि विशेषतः आता पनवेल सारख्या या महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये आपण जो काही न्हावाशेवा टप्पा 3 आहे याच्या माध्यमातून जवळपास 65 MLD पाणी इथे आणणार आहोत. हेटवणेमधनं देखील 15 MLD पाणी आपण इथे दिलंय. त्यांनी आताची गरज जी आहे ती भागेल, पण ह्या वाढता एरिया आहे, यातली भविष्याची गरज महत्वाची आहे आणि म्हणून या क्षेत्राकरता आणि सगळा जो MMRचा रिजन आहे याकरता 2 धरणं महत्वाची होती, पोशीर आणि शिलार. ही धरणं कोणी करायची, महानगरपालिकेने करायची की कोणी करायची, पैसे कोण देणार? ते म्हणायचे इरिगेशननी करावं, इरिगेशननी म्हणायचं ते MMRDAने करावं. अशा पद्धतीनं अनेक वर्ष टोलवाटोलवी चालली होती, धरणं काही होत नव्हते. एक दिवस आत्ता 6 महिन्यापूर्वी मी फाईल बोलवली आणि दोन्ही फाईलवर मी एक पानाची नोट लिहिली. त्यात मी सांगितलं ही 2 धरणं पुढच्या काळात 2050 पर्यंत MMR region आणि सिडकोतल्या ज्या काही महानगरपालिका आहेत त्यांना पाणी देऊ शकणार आहेत, याचं काम वेळेत झालं पाहिजे. आणि म्हणून मी याच्यामध्ये आदेशित करतो की हे काम MMRDAने हातात घ्यावं. डिपॉझिट वर्क म्हणून ते त्यांनी म्हणजे याचा खर्च सगळा MMRDAने करावा, डिपॉझिट वर्क म्हणून त्यांनी ते इरिगेशन विभागाला द्यावं, एक्झिक्यूट इरिगेशन विभागाने करावं, त्याकरता पैसे उभं करण्याचं काम MMRDAने करावं. त्याला जी काही बँक गॅरंटी द्यावी लागते किंवा कर्जाला गॅरंटी द्यावी लागते ती कर्जाला गॅरंटी महाराष्ट्र सरकार देईल. आणि मग याच्यातनं ज्या ज्या महानगरपालिकांना आपण पाणी देऊ त्यांचं काय कॉन्ट्रीब्युशन असलं पाहिजे ते आपण भविष्यात ठरवू आणि त्यांच्याकडनं घेऊ, पण त्याकरता थांबायचं नाही. हा निर्णय केला आणि नुसतं निर्णय करून थांबलो नाही, तो एक्झिक्यूट केला. त्या दोन्ही ठिकाणचे टेंडर्स काढले, त्याचे वर्क ऑर्डर दिले, त्याचं काम सुरू केलं आहे. आता 3 ते 4 वर्षात हे सगळी धरणं पूर्ण होतील आणि 2050 पर्यंत पनवेल सारखी जी शहरं आहेत या शहरांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पूर्णपणे आम्ही सोडवू.